घटना आहे दौंड तालुक्यातील सागर कदम आणि मयुरी दांगडे यांच्या लग्नाची. दोघांचे लग्न ठरलं, लग्नाची तारीखही निघाली, सुपारी फुटली. त्यानंतर या दोघांनी प्री वेल्डिंग शूटही केलं. हे प्री वेल्डिंग शूट पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटेल की मयुरी खुश आहे म्हणून, पण जसं दिसतं तसं नसतं असंच काहीसं झालं. मयुरीच्या मनात होतं होणारा नवरा सागर कदमला ठार मारण्याचा कट. मयुरीला सागर पसंत नव्हता, त्यामुळे तिने सागरला जीवे मारण्याची सुपारी दीड लाख रुपयांना दिली होती. चला समजून घेऊयात या घटनेची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय puneprimenews. चित्रपटालाही लाजवेल अशी घटना दौंड तालुक्यातील खामगाव फाटा येथे घडली. सागर आणि मयुरी सुनील दांगडे यांचा विवाह होणार होता, मात्र मयुरीला सागर पसंत नव्हता, त्यामुळे तिने सागरला जीवे मारण्याची सुपारी दीड लाख रुपयांना दिली होती. सुरुवात झाली ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सागर कदम आणि मयुरी दांगडे यांचा बघण्याचा कार्यक्रम ठरला. यात सागरच्या घरच्यांना मयुरी पसंत पडली तर मयुरीच्या घरच्यांना सागर देखील पसंत पडला. दोन्ही कुटुंब खुश होत. यातच त्यांच्या लग्नाची सुपारी फुटली. सागर कदम हा एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करत होता. सागर आणि मयुरी एकमेकांसोबत बोलू लागले, फिरूही लागले आणि या दोघांच्या लग्नाची बारा मार्च दोन हजार पंचवीस तारीख निघाली. मग काय, त्यांनी सव्वीस फेब्रुवारीला प्री वेल्डिंग शूट केलं. यावेळी मयुरी खुश असल्याचं दिसत होतं, पण तिच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी तिच्या मनात भलतंच काहीतरी शिजत होतं. त्यानंतर मयुरीने सत्तावीस फेब्रुवारीला सागरला पिक्चरला जाण्यासाठी बोलवून घेतले. सागर आणि मयुरीचं पिक्चरला जायचं ठरलं. ते पिक्चरला जाऊनही आले आणि मयुरी सागरला रस्त्यात म्हणाली, मला घरी नाही जायचं तर मला माझ्या मामाच्या मुलीकडे खामगाव येथे जायचं असं म्हणाल्यानंतर सागर मयुरीला तिच्या मामाच्या मुलीकडे खामगावला सोडायला गेला. सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास सागर एक किलोमीटर घरापासून काही अंतरावर आला. त्यानंतर त्याला पुणे सोलापूर महामार्गावर असलेल्या खामगाव फाटा येथे एक चारचाकी गाडी आडवी आली आणि त्या गाडीतून चार ते पाच जण उतरले आणि त्यांनी सागरला मारायला सुरुवात केली. तू मयुरीशी लग्न केलं तर तुला दाखवतो असं म्हणून सागरला लाकडी दांडक्याच्या साह्याने जबर मारहाण करून त्याला गंभीर दुखापत झाली होती. यात सागरचा पाय फ्रॅक्चर झाला. यावेळी तो बेशुद्ध सुद्धा झाला. त्यानंतर सागरला स्थानिक लोकांनी उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या प्रकरणी सागर जयसिंग कदम यांनी पोलिसात तक्रार दिली. पण सागरला ही मारहाण का झाली, कोणी केली हे तर त्याच्या घरच्यांना माहीतच नव्हतं. पण जेव्हा सागरला शुद्ध आली आणि त्यांनी ज्या वेळेस त्याच्या घरच्यांना कारण सांगितलं तेव्हा त्याच्या घरच्यांच्या आणि पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली.
तू मयुरीशी लग्न केलं तर तुला दाखवतो, तिच्याशी लग्न केलं तर तुला जीवे मारून टाकू असं आरोपी म्हणत होते, असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. मग काय, यवत पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी संशयित आरोपी आदित्य दांगडे याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता गुन्हा हा मयुरी आणि संदीप गावडे यांच्या सांगण्यावरून केल्याची कबुली त्यानं पोलिसांना दिली. त्यासाठी आम्हाला तिने सागरला जीवे मारण्याची सुपारी दीड लाख रुपयांना दिली होती, असं आरोपीने यवत पोलिसांना सांगितलं. त्यानुसार यवत पोलिसांनी आदित्य शंकर दांगडे, संदीप दादा गावडे, शिवाजी रामदास जरे आणि इंद्रभान सखाराम कोळपे, सूरज दिगंबर जाधव या आरोपींना मोठ्या शितापीने ताब्यात घेतले. दरम्यान या गुन्ह्यातील पाच आरोपींना अटक करण्यात आली, तर गुन्ह्यातील महिला आरोपी मयुरी ही अद्यापही फरार आहे. पोलीस मयुरीच्या मागावर आहे. मयुरीचं हे कृत्य एखाद्या सिनेमालाही लाजवेल असं आहे. त्यामुळे दिवस हा जरी दिवस असला तरी रात्र ही वैऱ्याची आहे.